नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष सिद्धोराव बनसोडे, राहणार वरळी येथे असून आज आपण संस्थापिका अनिता खरात यांच्या संस्थेमध्ये त्यांच्या प्रमाणपत्र वितरण समारंभामध्ये मला त्यांनी बोलवले होते. तरी आज त्यांची संस्था न्यू प्रगती शैक्षणिक संस्था ही 14 वर्षापासून चालू आहे आणि प्रामाणिकपणाने ते काम करत आहे, याचं आम्हाला खूप कौतुक आहे. आज या संस्थेने जिथे शासनाची बालवाडीचं त्यांनी जे नियोजन आयोजन ही नव्हतं, त्याच्या आधीपासून यांच्या बालवाडी चालू आहेत. याचं खूप जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. तर ज्या शाळेमध्ये एसीमध्ये बसून त्यांची मुले शिकतात, परंतु या ताईंनी तळागाळातल्या मुलांना जे भाडेकरू राहून ते जिथे राहतात तिथपर्यंत पोहोचून त्या विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे, याचं जेवढं बोलेल तेवढं कौतुक कमीच आहे. त्यांना ते न्याय देतात त्या त्या आणि तसेच त्यांनी आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी इथे भेट दिली, मोठमोठ्या मंत्र्यांनी भेट दिली, सर्वांनी भेट दिली, फक्त तिथे एक फक्त आश्वासनच होतं. आणि ही संस्था आज थोड्याशा डगमगीला आले, परंतु काही लोकांनी फक्त आश्वासन दिले, पण कुणीही या संस्थेला पुढे येण्यासाठी पुढे आले नाही. या उभारावी घ्यावी, याला मदत करावी असं कोणालाही कधी वाटलं नाही. फक्त आपापलं काम करून ते संस्थेला भेट देऊन गेलेले आहेत, याची खंत आहे. तरीही आज योगायोग त्यांचा विषय आम्ही बोलल्यानंतर या गोष्टी आम्हाला कळाल्या की काही मागच्या संस्थेवर पुढे जातात, त्यांचे रेफरन्स असतात, त्यांचे वशिले असतात, परंतु या ताईंनी अशा गोरगरिबांना, रिअली गोरगरिबांपर्यंत त्यांनी बालवाडी चालवून त्यांना जे शिक्षण दिलेलं आहे आणि ते शिक्षण देऊन त्यांनी त्याच्यामध्ये प्रगती केलेली आहे. प्रगती पुस्तक घेऊन आज त्या जे शिकलेले आहेत, ते मार्गदर्शन केलेलं आहे, ते आज मुलं आज खूप पुढे गेलेले आहेत. त्यांच्या न्यू प्रगती एज्युकेशन संस्था जे ठाण्यामध्ये आहेत, त्या ठाण्याच्या भरपूर त्यांच्या शाखा पण आहेत, परंतु आज त्यांना खूप मदतीची गरज आहे. त्याविषयी आम्ही तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओनुसार आम्ही तुम्हाला कळवत आहे. तरी पुढील त्यांच्या या संस्थेच्या बद्दल मी त्यांना खूप उशिरा उशिरा आमची भेट झाली, कारण आम्हाला माहीत होते, फक्त आमची भेट नव्हती. पण खरंच त्यांनी ही संस्था ज्या पद्धतीने टिकून ठेवली, कुणाचाही बॅकअप नसताना टिकून ठेवली, स्वतःचं घर पणाला लावलं, स्वतःच्या वडिलांचा जो आधार त्यांचा जो होता, स्वतःच्या वडिलांचा सामाजिक कार्यक्रमातून त्यांनी प्रबोधन घेऊन ही संस्था चालवली होती, बालवाड्या चालवल्या, ज्या आज सरकारच्या अंगणवाड्या आत्ता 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 आलेल्या आहेत, ज्या त्यांनी बालवाड्या ऑलरेडी चालवल्या होत्या, त्यांच्यावर लक्ष देणे गरजेचं आहे. आमच्यासारखे शिकलेले लोक नक्कीच त्यांना आम्ही सपोर्ट करू. याबद्दल मी जास्त न वेळ घेता मी यांच्या संस्थेला शुभेच्छा देतो. नमस्कार.
धन्यवाद सर.